इथल्या पाण्यातच ऊस लावल्यानंतर त्याच्यातनं जास्त साखर निघते, म्हणून तुमची रिकव्हरी जास्त आहे. उलट रिकव्हरी जास्त बघितल्यानंतर तुमचा भाव हा आमच्यापेक्षा शे दोनशे रुपयांनी जास्त असायला पाहिजे. म्हणजे आमचा छत्तीसशे तर तुमचा अडतीसशे एकोणचाळीसशे आणि तुम्ही भाव घेताय एकतीसशे, ही अवस्था आहे. याचा विचार पण माझ्या बळीराजांनी त्या ठिकाणी केला पाहिजे मित्रांनो. आणि त्याच्यामुळं कोण या योजना तुम्हाला चालू करून देतील? पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आम्ही खर्च केलेले आहेत, ते आपल्याला परवडले नाही, ते आपल्याला झेपले नाही, ते आपल्या बजेटने स्वीकारले नाही. आता यांना कळलं, मायमाऊलींना ही योजना आवडली, माझ्या बांधवांना योजना आवडली आणि आता त्यांनी नवीन काढलेलं आहे, आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ, आम्ही असं करू तसं करू. मी सगळा हिशोब केला त्यांनी केलेल्या घोषणांचा, त्याला तीन लाख कोटी रुपये लागतात. साधं गणित आहे, तुम्हाला दिलेल्या योजनेचे पैसे महिलांचे दुप्पट करायचे, मला पंचेचाळीस हजार कोटी रुपये लागतात. दुप्पट केल्यानंतर अजून काही संख्या वाढेल, एक लाख कोटी रुपये त्याला लागतील. कुठं पैसे आणणार? मला म्हणत होता ना, कंगाल झाले, तिजोरी खाली केली, दिवाळखोरी काढली आणि आता ही कसली खोडी काढायला निघाली. का लोकांना फसवताय? ला का लोकांची दिशाभूल करताय? नुसतं सत्य करता, पदमिळवणे करता, ही तुमची कामाची पद्धत. या गोष्टीचा विचार माझ्या महाराष्ट्राच्या जनतेने पण करावा आणि माझ्या चंदगडच्या जनतेने देखील त्या ठिकाणी करावा. आज आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थिती भक्कम असताना विविध मार्गाने राज्याच्या तिजोरीत भर घालण्याचं भर कशी पडेल, राज्याचं उत्पन्न कसं वाढेल, त्याच्यामध्ये योग्य प्रकारे खबरदारी आम्ही सगळेजण घेतोय.
नाहीतर का नाही नाही
विरोधक राज्याची बदनामी करतायत, राज्याची अर्थव्यवस्था चिंताजनक आहे असा चुकीचा संदेश कुठं जाऊ नये याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे, कारण त्याचा परिणाम राज्यात येणाऱ्या गुंतवणुकीवर होतो.
नाही.
परवा पंतप्रधान मला पुण्याच्या सभेत सांगत होते, अजित, आज देशामध्ये एफ डी I G foreign investment येते त्यामध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक परदेशातनं जी येते ती राज्याचा विचार करता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक येते. स्वतः पंतप्रधानांनी पुण्याच्या सभेमध्ये मला त्या ठिकाणी सांगितलं. आणि हे मात्र शहाणे आम्हाला त्या ठिकाणी सांगतायत की बाबा उद्याच्याला राज्य अडचणीमध्ये राज्याची खोटी बदनामी करणाऱ्या विरोधकांना जनता तेवीस तारखेला वीस तारखेला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील विश्वास आहे. आज मोठ्या प्रमाणावर कामं आपल्याकडे इन्कम टॅक्स लागलेला होता. कोल्हापूरकरांनो, चंदगडकरांनो, तो इन्कम टॅक्स कोणीच काढू शकत नव्हता. साडेनऊ हजार कोटी रुपये होता. शेवटी आम्ही अमित शहाकडे गेलो. पहिले पंचवीस वर्ष मी प्रयत्न केला. पी चिदंबरम, प्रणव मुखर्जी, ए के अँटनी, कुणाला काढता आला नाही. अमित शहाकडे गेलो. अमित शहा म्हणले ठीक आहे, आपण मार्ग काढू. आणि त्यांनी साडेनऊ हजार कोटीचा बोजा डोक्यावरचा माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा सगळा काढून टाकला. आणि आता माझा भाव होता अठ्ठावीसशे पन्नास का काहीतरी, आम्ही दिला छत्तीसशे छत्तीस. एवढा भाव जास्त झाल्यावर सहाशे सातशे रुपये टनाला भाव जास्त दिला. वन थर्ड इन्कम टॅक्स. त्या आयुक्तांना सांगतो, रीतसर भाव निघत असेल कर्ज काढून, रीतसर साखर विकून, ई एम ए विकून, इथेनॉल विकून आणि तुमचं कोजन विकून म्हणजे वीज विकून, तर त्यांना परवानगी द्यायची. तशा पद्धतीने मी दोन कारखान्यांचं दाखवलं. तेव्हा का आमचा भाव हा नियमात बसतो, कुठेही नवीन कर्ज काढलेलं नाही. आमचं जे प्रोडक्शन झालं त्याची विक्री केली, त्याच्यातनं पैसे आले, हा खर्च, ती विक्री हे वजा केल्यानंतर एवढा माझा शेतकऱ्याचा भाव. त्यांनी लगेच सही केली आणि परवानगी त्या ठिकाणी मिळाली. हे काम आपण त्या ठिकाणी करू शकतो.
हाँ वसीम भाई,
आज कांदा निर्यात बंदी आपण उठवली, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळायला लागला.
सभी में पास में रे खाना है सीनियर कॉलेज को,
आता ऊसाची पण एम एस पी आम्ही वाढवून द्या म्हणून सांगितलेलं आहे.
सीनियर कॉलेज को.
ते म्हणले की उद्याची आचारसंहिता संपू द्या, त्यामध्ये आम्ही लक्ष घालतो आणि तुम्हाला ती एम एस पी पण वाढवून देतो.
हाँ होना टाइम, चल चल वहाँ जल्दी, सब जना चल,
एफ आर पी वाढते, पण एफ आर पी वाढली पण एम एस पी नाही वाढली आणि साखरेचा विक्रीचा दर कमी झाला तर भावावर परिणाम पडतो.
एकला सुद्धा स्टँड बरोबर नको, सब जना चल.
ते सांगायचं म्हटलं तर मला चार तास कमी पडतील आणि मी त्यांना जास्त वेळ घेत नाही, पण ह्या पद्धतीचं ते सूत्र असतं. आम्हाला त्या बाबतीमध्ये कापूस, सोयाबीन या उत्पादक शेतकऱ्यांना देखील परवडत नव्हतं. आम्ही पाच हजार रुपये हेक्टरी अर्थसहाय्य त्यांना त्या ठिकाणी केलं. मला आठवत आहे, आज वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेत असताना मला राजेश पाटील म्हणाले की दादा, सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याबरोबर तुम्ही आम्हाला घाटमाथ्यावरील चंदगड आजरा येथे कर्नाटकातल्या बेळगाव खानापूर क्षेत्रात काजूचं मोठं उत्पादन होतं.
खूप सारा जवळ घेऊन टाकतो जवळ घेऊन टाकणार चालू शर्ट पण चालू ते शिवाय
सर्वाधिक काजू प्रक्रिया उद्योग चंदगड आणि आजरा तालुक्यामध्ये आहे. चवीनं चवीच्या दृष्टीनं सुद्धा घाटमाथ्यावरच्या चंदगड आणि आजऱ्याचा काजूचा अव्वल आहे.
ते काय सगळं फुटलं मोठा
काजूसाठी या विभागात नैसर्गिक वातावरण अतिशय पोषक आहे.
आता जवळ
त्यामुळे इथं पिकणाऱ्या काजूच्या मार्केटिंगच्या करता, चांगलं ब्रँडिंग करण्याच्या करता काही पावलं उचलण्याची गरज आहे.
शिवाय पडला बाकी मोठा
त्यासाठी तुमचं महाराष्ट्र शासन प्रयत्नशील आहे, ते प्रयत्न करतंय. शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावा, काजू प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून माझ्या इथल्या स्थानिक मुलामुलींना रोजगाराच्या संधी वाढाव्यात आणि महाराष्ट्र आपण महाराष्ट्र राज्य काजू मंडळाची स्थापना केलेली आहे. या काजू मंडळाचं मुख्यालय वाशी नवी मुंबई येथे करण्यात आलेलं आहे आणि आता रत्नागिरी, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, त्याच्याबरोबरच राजेश पाटलांच्या आग्रहाखातर आम्ही चंदगडला सुद्धा काजू मंडळाचं विभागीय कार्यालय स्थापन करण्याचा निर्णय घेतला. तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा शासन निर्णय या निर्णय झाला. त्यामुळे माझ्या चंदगड आजरा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या बरोबरच माझ्या सीमा भागातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा या काजू मंडळाचा विभागीय कार्यालयाचा लाभ होणार आहे. आणि एवढ्यावर आम्ही थांबलो नाही. या कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये आमचा काजू उत्पादक शेतकरी व्यवसाय अडचणीत मार्गक्रमण करत होता. त्यावेळी काजू उत्पादक शेतकरी उद्योजक हे लोकप्रतिनिधी ना ना घेऊन म्हणजे राजेश पाटील यांना सगळ्यांना घेऊन मला मंत्रालयामध्ये बैठक करायला लावली. राज्यातल्या काजू उद्योगाला उभारणी देण्याकरता राज्य शासनाचा अडीच टक्के जी एस टी हा शंभर टक्के परत करण्याचा निर्णय मी त्या बैठकीमध्ये घेतला. पाच टक्के त्याला जी एस टी आहे, अडीच टक्के जी एस टी केंद्राला जातो, तिथं मी काही करू शकत नव्हतं. अडीच टक्के जी एस टी माझ्या हातात होता. मी जी एस टी खात्याचा मंत्री आहे आणि त्याच्यामुळं माझ्या या शेतकऱ्याला मदत करण्याच्या करता आम्ही हा निर्णय घेतला. त्याचा आजरा आणि चंदगडच्या काजू उद्योगांना त्याचा फायदा झाला. त्याचबरोबर मागच्या काळातल्या व्हॅटच्या कराची रक्कम सुद्धा परत करण्याचा निर्णय, तसंच त्यांना व्याज सवलत देण्याचा निर्णय देखील आपण घेण्यात आला. आपल्या विचारांची माणसं सरकारमध्ये असल्यानंतर आपल्या अडीअडचणी कशा सोडवल्या जातात हे आम्ही तुम्हाला दाखवून दिलं. मित्रांनो, मला एक गोष्ट माहिती आहे, माझ्या या भागात वन्य प्राण्यांचा अतिशय त्रास हा माझ्या शेतकऱ्यांना आहे. मग चंदगड असेल, आजरा असेल, गडहिंग्लज असेल, या वन्य प्राण्यांकडनं पिकांचं नुकसान केलं जातं अशा तक्रारी आहेत. गवे आहेत, रानडुकरं आहेत, वनगाई आहे, अलीकडे त्याच्यात हत्तीची भर पडली आणि त्यामुळं पिकांबरोबर जीविताची देखील हानी झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या सूचना मी फॉरेस्ट खात्याला दिलेल्या आहेत. त्यांच्या त्याप्रमाणे पिकांची आणि मानवी जीवाची नुकसान भरपाई देण्याच्या करता देखील तातडीचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. या सगळ्या गोष्टीचा आम्ही लक्ष देऊन मार्ग काढतोय. फाटकवाडी घटप्रभा प्रकल्पाच्या दुरुस्तीकरता देखील ज्यावेळेस राजेश पाटलांनी आग्रह केला, मी साडे चोवीस कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी आपल्या ह्या कामाच्या करता दिलेला आहे. या प्रकल्पांचा फायदा माझ्या चंदगड गडहिंग्लज तालुक्यातल्या सव्वा सहा हजार हेक्टर क्षेत्राला होणार आहे. या पद्धतीचं काम चाललंय. दहा वाजत आलंय, मला इथनं बेळगाव गाठायचंय, तिथं पुणा गाठायचंय, तिथं बारामती गाठायचंय. उद्या माझी स्वतःची शेवटची जाहीर सभा तिथं आहे, त्यामुळे मी आवर्त घेतो. पण आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एन डी एचं सरकार त्या ठिकाणी चाललंय. पुढचं साडेचार वर्ष ते केंद्रामध्ये राहणार आहे. राज्यात आणि केंद्रात एकाच विचाराचं सरकार आलं तर राज्याच्या विकासाला गती मिळते. आपल्याला हव्या त्या योजना आणि निधी हा हक्काने राज्याच्या करता आणता येतो. त्यामुळं राज्याचा विकासाचा वेग आणखी वाढवण्याच्या करता चंदगडकरांनो, गडहिंग्लजकरांनो, आजराकरांनो, तुम्ही त्या ठिकाणी महायुतीचं सरकार सत्तेवर येणं आवश्यक आहे. मला खात्री आहे आमचे सगळ्यांची भाषणं ऐकल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की चंदगड, गडहिंग्लज, आजरा या विधानसभा मतदारसंघात राजेश पाटलांना मोठ्या मताधिक्यांनी तुम्ही विजयी करा. तेवीस तारखेच्या नंतर राजेश पाटलांची विजयी सभा घ्यायला मी स्वतः चंदगडला येईल असा देखील शब्द मी देतो. विजय आपलाच असला तरी आपण निष्काळजी राहू नका. शेवटचे दोन दिवस राहिलेले, त्यामुळे प्रत्येकाने डोळ्यामध्ये तेल घालून लक्ष दिलं पाहिजे. मी पुन्हा एकदा माझ्या चंदगडकरांना, गडहिंग्लजकरांना, आजराकरांना आव्हान करतो की येत्या वीस तारखेला जे मशीन तुमच्या समोर येईल त्या मशीनमध्ये वरनं तीन नंबरला घड्याळ ही खूण आहे आणि त्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा, एवढंच आवाहन करतो, एवढीच विनंती करतो. तुम्ही तुमचं काम करा. पुढं पाच वर्ष या विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी हा अजित पवारजी, हा अजितदादाचा वादा आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोशी धगधगता अंगात रगरगता ऐकणार नाही कुणाचा.